नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये गुंडशाही पुंडशाही एवढी वाढलेली आहे. कोणाच्या जागा बळकव, जमिनी बळकव, कोणावरती अन्याय, अत्याचार, हुंडाबळी. आपण पुण्यातलं पाहिलं उदाहरण, फॉर्च्युनर कार दिली, 51 तोळं सोनं दिलंय, 7.5 किलो चांदी, मोबाईल, घड्याळ, गॉगल, म्हणजे मोबाईल 1.5 लाखाचा, घड्याळ 1.5 लाखाचं, गॉगल 2 लाखाचा, हे सगळं देऊन सुद्धा त्या मुलीवरती अत्याचार झाला, तिची हत्या झाली आणि याची पोलिसांनी साधी दखल सुद्धा सुरुवातीला घेतली नव्हती. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे जे गुन्हेगारीकरण वाढलंय ह्याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार पोलीस आहेत का? म्हणजे पोलीस जे आहेत हे नेमके कुणाचे आहेत? पोलीस राजकारण्याचे आहेत का जनतेचे आहेत का गुंडांचे? म्हणजे पोलीस कोणासाठी काम करते? गुंडासाठी काम करते, राजकारण्यांसाठी काम करते का जनतेसाठी काम करते? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर आपलं जे काय मत आहे, पोलीस नेमके कुणाचे आहेत आणि कुणासाठी काम करते, म्हणजे पोलीस आता जनतेसाठी आहे असं तर म्हणता येणार नाही आपल्याला, तर हे कुणासाठी काम करते ते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवावं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, पुन्हा एकदा आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ असेच आपल्याला पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण एवढं वाढलंय की भयानक असं गुन्हेगारीकरण झालंय आणि त्याचा परिचय, त्याची उदाहरणं आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत. महाराष्ट्रातला सर्वसामान्य नागरिक जो पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन जातो त्या नागरिकांना पोलीस कसं वागणूक देतात, पोलीस त्या व्यक्तीशी कसं वागतात हे आपल्या सगळ्यांना जाणवलं असेल. जर आपली तक्रार जर एखाद्या राजकारण्याच्या विरोधात असेल किंवा पुढारी असेल, नगरसेवक असेल किंवा अध्यक्ष असेल कशाचा तरी, किंवा तो एखादा गुन्हेगार असेल, गुंड असेल, तर त्या गुंडाबाबत किंवा त्या पुढाऱ्याबाबत पोलीस कसं वागतात, आपण जर तक्रार घेऊन गेले तर आपली तक्रार सहजासहजी घेतली जाते का पोलीस प्रशासनाकडनं? आपल्याला काय त्याच्यामधनं बघा आपल्याला पोलिसांचा परिचय किंवा पोलिसांचं वागणं कसं आपल्याला चांगलं वाटलं का, म्हणजे कसं वागलं हे देखील प्रत्येक नागरिकाला कळतंय. बघा, महाराष्ट्रामध्ये अनेक गंभीर असे प्रकार घडतायत. राजकारण गुंडासाठी आणि गुंड राजकारणासाठी आणि या दोघांसाठी पोलीस बनलेत. पोलीस हा जनतेचा सेवक आहे, म्हणजे प्रत्येक नोकरदार हा जनतेचा जनसेवक आहे आणि जनता ही या देशाची मालक आहे. परंतु आता हे सगळं उलट झालेलं आहे. या देशाचा मालक राजकारणी म्हणजेच पुढारी, गुंड आणि पोलीस हे म्हणजे नोकरशाही हे देशाचे मालक झालेले आहेत आणि जनता ही आता गुलाम बनत चाललेली आहे. बघा, आपण विविध प्रकरणं पाहिली असतील. बीड मधलं संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण बघितलं असेल मस्साजोगचं, तर या प्रकरणामध्ये देखील पोलिसांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. पोलिसांना माहिती असताना देखील पोलिसांनी त्या संतोष देशमुखला वाचवलं नाही. या गुन्हेगारांसोबत पोलीसच प्लॅनिंग करायला होते हे आपण सगळ्यांनी पाहिलं, परंतु त्या पोलिसांवरती कसलीही कारवाई झाली नाही. फक्त त्यांना सेवेतून तात्पुरतं निलंबित करण्यात आलं. आता निलंबन म्हणजे कारवाई नसते. या जे पोलीस सहभागी आहेत, सहभाग जर आढळला तर त्या पोलिसावरती देखील गुन्हा दाखल करून त्याला सुद्धा सह आरोपी करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. आज वाल्मिक कराड गुन्हेगारीकरणातला माणूस, वाल्मिक कराडचे सगळे गुंड पुंड त्यांनी पाळलेले, त्यांचा आका धनंजय मुंडे म्हणजे राजकारण, राजकारण आणि गुन्हेगार यांचं साटलोट आणि राजकारणाचा पोलिसांवरती दबाव, म्हणजे पोलीस, राजकारणी आणि गुंड हे तिघ जण मिळून कोणाच्या जमिनी लोट, कुठं काय कर, हे सध्या प्रकार सध्या महाराष्ट्रभर सुरू आहेत. आपण पाहिलं की <clears throat> बीडच्या प्रकरणामध्ये काय झालं, पोलिसांनी वाल्मिक कराडला अटक केली नाही, काही नाही, काही नाही, स्वतःहून हजर झाला, त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. म्हणजे पोलिसांनी जर मनात आणलं तर पोलीस कुठल्याही माणसाला एका दिवसात अटक करू शकतो. तो देश सोडून तर पळून गेला नाही, त्याचं लोकेशन काढणं पोलिसांसाठी अवघड नाही, परंतु पोलीस यंत्रणा ही राजकारणी लोकांचं भावलं बनलेली आहे. राजकारणी लोक जे सांगतात ते पोलीस करतात. बघा, पुणे जिल्ह्यातलं म्हणजे पुण्यातलं बावधन परिसरातलं काल परवा जे घडलेलं प्रकरण, राजेंद्र हगवणे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा राज्य कार्यकारिणी सदस्य, त्याने त्याच्या सुनांचा, दोन्ही सुना म्हणजे थोरली सून आणि धाकटी सून एवढा छळ केला. लग्नामध्ये फॉर्च्युनर घेतली, 51 तोळे सोनं घेतलं, 7.5 किलो चांदीची भांडी घेतली, मोटरसायकल घेतली, मोबाईल घेतला, गॉगल घेतला, सगळं काय दिलं युवायाने, तरी देखील त्या मुलीचा छळ करून करून, म्हणजे ती जी वैष्णवी होती तिचे हाल हाल करून तिला मारून टाकण्यात आलं किंवा तिनं आत्महत्या केली असं दाखवण्यात आलेलं आहे. परंतु आता हे पोलीस तपासात पुढे येईल. आणि तिची मोठी सून बघा, ती मोठी सून पोलीस स्टेशन, तिला सुद्धा असंच मारहाण मारहाण झाली, छळ झाला तिचा. तिनं पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेली असता पोलिसांनी साधी तक्रार सुद्धा घेतली नाही. या पोलीस स्टेशनला जा, त्या पोलीस स्टेशनला जा, पोलीस स्टेशनलाच यावं लागल असं म्हणून तिला जाणीवपूर्वक त्रास दिला. म्हणजे पोलीस नेमकं करतायत काय? पोलीस नेमकं कोणासाठी काम करतायत? पोलीस, गुन्हेगार आणि राजकारणी या लोकांनी जनतेचं वाटोळच चालवलेलं आहे. आणि पोलीस हे या गुंड आणि राजकारणासाठीच बनले, पोलीस स्टेशन बनवलंय की काय, अशी परिस्थिती सध्या आता महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. बघा, ते राजेंद्र हगवणेच्या मोठ्या सुनेची साधी तक्रार घेतली नव्हती, नंतर रात्री 2 वाजता तक्रार घेतली आणि ज्यांच्या विरोधात घेतली ते सगळे पुन्हा पोलीस स्टेशनला आले, फरार झालेले, आणि त्यांनी ह्यांच्या विरोधात तक्रार दिली आणि पुन्हा फरार झाले. म्हणजे पोलीस स्टेशनला येत आहेत, कंप्लेंट देत आहेत, फरार आरोपी आणि निघून जात आहेत. म्हणजे काय परिस्थिती चालली महाराष्ट्रामध्ये? अशी अनेक उदाहरणं, असंख्य उदाहरणं, म्हणजे पोलीस हे गुंडांना आणि पुढाऱ्यांना मदत करतायत. मग आता सर्वसामान्यांचं असं झालंय की एखाद्याला जर अन्याय झाला, एखाद्याला जर हाणलं मारलं, एखाद्याची जागा जमीन बळकवली, जमीन बळकवली, गाडीनं धडकवला, तर पोलीस स्टेशनला जाण्यापेक्षा एखाद्या पुढाऱ्याकडे जाऊन किंवा एखाद्या गुंडाकडे जाऊन त्याला 10-5 रुपये दिले तर तोच न्याय देईल, अशी महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. उलट त्या पोलिसांकडे जावं तर पोलीस केस करणं उलट आपल्या त्या समोरच्याला बोलवून घेतय. पोलीस ज्याच्या विरोधात केस आली पहिलं तक्रार द्यायला गेलेल्या माणसाची तक्रार घेतय, परत त्या ज्याच्या विरोधात तक्रार दिली त्याला बोलवतोय, त्याच्याकडे तपास घेतय आणि त्याची बी तक्रार त्याच्या विरोधात घेतय. म्हणजे चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पोलीसच करतोय आणि पोलिसांनी जर मनात आणलं तर ह्या सगळ्या गोष्टी 48 तासात पोलीस बंद करू शकतोय.
पण तसं राहिलं नाही. बदल्यांसाठी लाचारी, 10-5 रुपयासाठी लाचारी, आपल्या प्रॉपर्ट्या वाचवण्यासाठी लाचारी, अशा पद्धतीचं पोलिसाचं काम झालेलं आहे. मग आता ह्यातनं असं म्हणायचं का आपण पोलीस नेमकं कोणाचं काम करतोय? बघा, इंदापूरला बी असाच फायरिंग झालं, गोळीबार झाला. गोळीबार करणाराच अगोदर कंप्लेंट दिली, नंतर गोळीबार ज्याच्यावर झाला त्यांनी कंप्लेंट दिली, आरोपी अटक नाही, काय नाही, काय नाही. असं जर हे जर आपण जर काढले सगळ्या गोष्टी तर महाराष्ट्रात लाखोवरती अशा केसेस निघतील की त्या केसेसमध्ये आरोपीला अटक नाही. आणि ह्या केसेस कोणावरती असणार? पुढारी किंवा गुंड यांच्यावरती असणार, म्हणून त्यांना अटक नाही. एखादा जर सर्वसामान्य माणूस असेल आणि त्याच्या विरोधात जर एखाद्याने NC जरी साधी नॉर्मल 323, 324 किंवा 504, 506 किंवा प्रतिबंधक काय एखादी नोटीस, बघा पोलीस घरी जाऊन त्याला गचाट्याला धरून आणते, 2-4 रट्ट लावते, 10-20 हजार रुपये घेतय त्याच्याकडनं. नॉर्मल केसेस म्हणजे जे कोर्ट सांगतंय की हे नॉन बेलेबल आहेत किंवा हे बेलेबल सेक्शन आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये ह्याला अटक करण्याचं प्रावधान नाही. एखाद्या आरोपीवर गुन्हा दाखल झाला तर त्याला पहिलं नोटीस द्यायचं असतं की तुमच्या विरोधात अशी अशी तक्रार आली, पोलीस स्टेशनला येऊन तुमचं म्हणणं मांडा. परंतु असं काही करत नाहीत पोलीस, त्याच्या अगोदरच त्याला आणायचा, बाडवायचा, 10-5 रुपये घ्यायचा आणि सोडायचा. पण त्याच ठिकाणी जर एखाद्या संघटनेचा अध्यक्ष असन, एखादा पुढारी असन, म्हणजे नगरसेवक असन, आमदार असन, खासदार असन किंवा एखादा मोठा गुंड असेल तर मात्र पोलीस बघा त्याच्याशी वागणूक कशी असती. त्याला हो साहेब, जी साहेब, या साहेब, बसा साहेब, पोलीस स्टेशनला आला तरी त्याला खुर्चीवर बसवणार, त्याला खायला बिर्याणी आणणार, बिसलरीचं पाणी देणार. परंतु सर्वसामान्य गेला तर त्याला एका कोपऱ्यात बसवणार, त्याला लाथाबुक्क्यांनी मारणार. म्हणजे ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. मग अशा परिस्थितीत सर्वसामान्य जनतेनं नेमका पोलीस कोणाचा आहे म्हणून समजायचं? पोलीस हा खरं निगराण आहे, सदनिगरान आहे, म्हणजे जनतेच्या सेवेसाठी पोलीस आहे. जर कोणावरती अन्याय झाला तर त्या अन्यायाच्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार हा पोलिसाला दिलाय. परंतु सध्या सर्वसामान्यांवरती अन्याय करणाऱ्याला संरक्षण देणारा हा पोलीस झालाय आता. म्हणजे सर्वसामान्यावर जर कोणी अन्याय केला, कोणाची जमीन बळकवली, काय झालं, कोणाला हाणलं मारलं, कोणाची मुलीची छेड काढली, कोणाच्या मुलीला मारलं, तर मात्र त्या आरोपींना संरक्षण देण्याचं काम हे पोलीस सध्या करतायत. आणि ज्याच्यावरती अन्याय झालाय, अत्याचार झालाय, त्याला केस देण्यासाठी हेलपाटे मारो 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 बेजार होतंय आणि पुन्हा ते सोडून देतंय, जाऊ द्या मरू द्या. आणि मधल्यामध्ये पोलीसच सेटलमेंट करतंय, बोलवतंय त्या समोरच्याला, ह्यांना बोलवतंय, हे माघार घ्या केस, नाही तर दोघांवर बी केस दाखल करू. म्हणजे गुन्हा ज्याला मारहाण झाली किंवा ज्याच्यावरती काय झालं त्याचं बाजूलाच राहिलं, परंतु पोलिसांनाच दम देऊन ते माघारी लावलं. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांबाबत काय विचार लोकांनी करायचा, काय विचार लोकांनी करावा, अशी परिस्थिती सध्या आता महाराष्ट्रात झाली की म्हणजे नेमकं पोलीस कोणाचे, जनतेचे, राजकारणाचे का गुंडांचे? मग यावरती पोलिसांनी देखील विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्याच पोलीस आणि IAS IPS अधिकाऱ्यांनी जर ठरवलं, आपली कुठं बदली करू द्या, पण पुढाऱ्याच्या पुढं पुढं करायचं नाही, हाजी हाजी करायची नाही, असं जर ठरवलं तर मात्र पुढारी काहीच करू शकणार नाही. पुढारी गप शांत बसेल. म्हणजे कुठं बदली करू द्या, काही करू द्या, नियमानं जर पोलिसांनी जर ठरवलं चालवायचं सगळं, तर मात्र पोलीस 8 दिवसात सगळा हा क्राईम, सगळी गुन्हेगारी बंद करू शकतात. परंतु पोलिसांच्या तेवढी धमक राहिली की नाही असा प्रश्न आता सध्या निर्माण झालेला आहे. आणि पोलीस हे फक्त सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठीच पोलीस स्टेशन आहेत की काय, आणि या गुंडांना, पुंडांना, पुढाऱ्यांना हे लोक आले की VIP म्हणून यांना संरक्षण देण्यासाठीच फक्त पोलीस राहिलेत असंच एकंदरीत म्हणता येईल. बघा, महाराष्ट्रामध्ये अनेक असे गुन्हे घडतायत, विविध घटना घडतायत, त्या घटनांमध्ये नेहमी आपल्याला पोलीसच, त्या घटनांमध्ये पोलिसांनीच दुर्लक्ष केलं, निष्काळजीपणा केला म्हणून ती घटना घडली असंच आपल्याला ऐकायला मिळतं. म्हणजे कुठलं प्रकरण धरा तुम्ही, कुठं धरा, आज परभणीचा सूर्यवंशी मेला त्यामध्ये पोलीस, बीडमध्ये संतोष देशमुख हत्याकांड घडलं त्यामध्ये पोलीसच, वा हे बावधनचं वैष्णवीची हत्या झाली, तिला आत्महत्याच प्रवृत्त केलं त्यामध्ये पोलीसच. म्हणजे महाराष्ट्राच्या कुठल्या कानाकोपऱ्यात जावा तुम्ही, तिथं तुम्हाला पोलिसांच्या दिरंगाईमुळेच या घटना घडल्या असं आपल्याला ऐकायला मिळेल. तर बघा, अशा घटनांमधून काहीतरी बोध घेतला पाहिजे आणि सर्वसामान्यांनी देखील पोलीस स्टेशनला जाणं टाळलेलं आहे की नको बाबा, आपण पोलीस स्टेशनला जावं तर पोलीस आपल्यालाच आतमध्ये टाकेल, या भीतीने लोक जायना सुद्धा पोलीस स्टेशनला, अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. तर ही परिस्थिती सुधारली पाहिजे. पोलिसांनी देखील परिस्थिती सुधारवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तरच पोलिसांवरती सर्वसामान्य लोकांचा विश्वास बसेल. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.